श्रोते हो नमस्कार. मी doctor Mangesh P Desai, Yashaayu ninety nine Ayurveda wellbeing centre, Pimple Saudagar, Pune येथे आयुर्वेदाचार्य म्हणून कार्यरत आहे. आज मी एका महत्त्वाच्या मुद्द्यावर तुमच्याशी मार्गदर्शन करणार आहे. तो महत्त्वाचा मुद्दा आहे मधुमेह. तर मधुमेह हा जो आजार आहे, आयुर्वेदामध्ये याचा उल्लेख कुठे आला आहे हा महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासमोर असेल. तर प्रमेह नावाचा आजाराचं वर्णन आहे आणि प्रमेहाचे कफज, पित्तज आणि वातज प्रमेह असे प्रमुख तीन प्रकार आहेत आणि त्यांचे परत पोट प्रकार असतात. यापैकी वातज प्रमेह जो आहे त्या वातज प्रमेहाचा एक प्रकार मधुमेह म्हणून आहे. ठीक आहे. तर आपल्याकडे ज्या वेळेला कोणत्याही वैद्याकडे पेशंट येत असतो त्यावेळेला त्याचं निदान शुगर वाढलेली असेल रक्तामध्ये तर दरवेळेला मधुमेहच असं करायला हवं असं मुळीच नाही. त्याचं निदान जे आहे ते आयुर्वेदिक नैदानिक पद्धतीनुसार करायला हवं. ठीक आहे. तर निदान पंचक यानुसार त्याचं निदान करायला हवं, संप्राप्ती व्यवस्थित मांडायला हवी. काही गोष्टी, काही शब्द तुम्हाला नवीन वाटतील, परंतु महत्त्वाच्या गोष्टी ज्या सोप्या भाषेतल्या आहेत त्या समजून घ्या. तर प्रभूत आवील मूत्रता हे महत्त्वाचं लक्षण प्रमेहाचं सांगितलेलं आहे. म्हणजे जास्त प्रमाणात आणि गढूळ लघवीला होणं हे महत्त्वाचं लक्षण सांगितलेलं आहे, जसं आपण कार्डिनल सायन्स वगैरे ह्या म्हणतो त्या पद्धतीने. तर बऱ्याचदा हे प्रमेहाचं निदान जे आहे ते होताना काही टिपिकल रिप्रेझेंटेशन असतात. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे रात्रीची लघवी जास्त वेळा होणं हे एक लक्षण असतं. तर याकडे बऱ्याचदा खूप दुर्लक्ष केलं जातं लोकांकडून, तर तसं होता कामा नये. जर रात्रीची लघवी जास्त वेळा होत असेल तर आपल्याला ज्या ठराविक चाचण्या कराव्या लागतात त्यातील महत्त्वाची चाचणी जी आहे ती B S L fasting and P P, blood sugar level fasting म्हणजे उपाशी, पी पी म्हणजे पोस्ट प्रांडियम. ठीक आहे. तर ही करणं खूप गरजेचं असतं. आणि अजून एक टिपिकल प्रेझेंटेशन असतं ग्रॉइन रिजनमध्ये किंवा जांघेमध्ये, त्या जवळपासच्या भागामध्ये खाज सुटत असते आणि त्याचं री कारण जे आहे ते फंगल इन्फेक्शनसुद्धा असू शकतं, पण तसं रिप्रेझेंटेशन हे शुगर ब्लड शुगर लेवल वाढलेल्या पेशंटमध्ये सुद्धा बघायला मिळतं. त्यामुळे असं जर काही रिप्रेझेंटेशन असेल, अचानक त्या ठिकाणी खाज यायला सुरुवात झाली असेल जांघेच्या ठिकाणी किंवा जननेंद्रियाच्या जवळपास, तर त्यावेळेला blood sugar level fasting P P करून घेणं खूप नितांत गरजेचं असतं. ठीक आहे. आणि जर तुम्ही रात्रीची लघवीला जास्त वेळा होणं या लक्षणाकडे दुर्लक्ष केलं असेल खूप काळ आधीपासून, तर H B A one C नावाची जी टेस्ट असते, म्हणजे तीन महिन्याचा ॲव्हरेज शुगर ज्याच्यामधून आपल्याला कळतो, ती टेस्ट करणंसुद्धा गरजेचं असतं. तर या महत्त्वाच्या टेस्ट करणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं रिप्रेझेंटेशन तुम्हाला एक मी सांगितलं. आणि महत्त्वाचं अजून एक लक्षण असतं, ज्या वेळेला प्रमेह जो आहे याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये दोन प्रकार सांगितले, ते काही संतर्पणोत्थ आणि एक असतो अपतर्पणोत्थ प्रमेह. संतर्पणोत्थ प्रमेह म्हणजे काय, म्हणजे वजन वाढण्याची कारणं घडून ज्या जेव्हा प्रमेह होतो, ब्लड शुगर लेवल वाढते किंवा प्रमेहाची लक्षणं दिसतात, त्यावेळेला तो संतर्पणोत्थ प्रमेह असं म्हणतात त्याला. आणि वजन कमी होण्याची कारणं घडून वजन कमी होऊन ज्या वेळेला ब्लड शुगर लेवल वाढलेली दिसते किंवा प्रमेहाची ग्रंथोक्त लक्षणं दिसतात, ब्लड शुगर हा पॅरामीटर बाजूला ठेवून सुद्धा, त्यावेळेला आपण त्याला अपतर्पणोत्थ प्रमेह असं म्हणतो. तर संतर्पणोत्थ प्रमेहामध्ये बऱ्याचदा मेद धातू हा वाढलेला असतो, हा अतिरिक्त वाढलेला असतो किंवा विकृत स्वरूपात वाढलेला असतो. मेद म्हणजे काय, तर फॅटी टिश्यू जे आपल्या शरीरातलं आहे ते अतिरिक्त प्रमाणात वाढणं आपल्याला नको असतं. कारण मेद जर साम्यावस्थेत असेल किंवा प्राकृत अवस्थेमध्ये असेल तर शरीराचं जे धारण असतं हे व्यवस्थित पद्धतीने केलं जातं. म्हणजे तराजू सात धातू जर आपण बघितले, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, हे सात धातू जर आपण बघितले, रस, रक्त, मांस, मेद, ह्यापैकी मधला धातू जो आहे तो मेद येतो. बाजूला इथे तीन आहेत आणि ह्या बाजूला तीन आहेत. ठीक आहे, तर मधला धातू मेद येतो. त्यामुळे बॅलन्स करायचं जे काम आहे हे मेद धातूकडे आहे. तर शरीराची धारणशक्तीचा बॅलन्स करणं जो आहे तो बरोबर होत नाही, त्यामुळे तराजू जो आहे तो इकडे तिकडे असा झुकायला लागतो. ठीक आहे, तर मेद धातूवर जर आपण नियंत्रण आणलं, वजन कमी होईल किंवा आटोक्यात येईल अशा स्वरूपाचे काही व्यायाम केले आणि आहार आणि जीवनशैलीमध्ये त्या पद्धतीने जर आपण बदल केले तर आपल्याला मुळापासून फरक पडायला उपयोग होते. तात्पुरती ब्लड शुगर लेवल फक्त औषधं देऊन किंवा ठराविक स्वरूपाची औषधं ॲलोपॅथी शास्त्रामधली असू द्या किंवा इतर शास्त्रामधली असू द्या, तर ती औषधं देऊन ती फक्त ब्लड शुगर लेवल मॅनेज करणं ही मूलगामी चिकित्सा न ठरता मेद धातू अतिरिक्त स्वरूपात वाढलेला असेल तो कमी करण्यासाठीचे उपाय करणं हे नितांत गरजेचं आहे. तर ती मूलगामी चिकित्सा होताना दिसते, खास करून संतर्पणोत्थ प्रमेहामध्ये.
त्यामुळे रात्री सातच्या आत जेवणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. रात्री सातच्या नंतर जे आहे धान्य स्वरूपात शक्यतो काय खायचं नाही. ठराविक फळं जी सांगित जी पथ्याची आहेत, जी तुमचे वैद्य सांगतील ती फळं आहारात ठेवू शकता जर रात्री पुन्हा भूक लागली तर सातच्या नंतरमध्ये. आणि जर फळं खायची तुम्हाला नसतील तर धान्य स्वरूपात आहार न करता भाजकं धान्य जर असेल, म्हणजे लाह्या स्वरूपात असतील, साळीच्या असतील, गव्हाच्या असतील, ज्वारीच्या असतील, नाचणीच्या असतील, तर त्या लाह्या तुम्ही खाऊ शकता. तर अशा स्वरूपाची जर जीवनशैली ठेवली, खास करून संध्याकाळी सात नंतर, तर प्रमेहातून तुम्हाला लवकर मुक्तता मिळायला मदत होते आणि इतर आजारांतून सुद्धा लवकर मुक्तता व्हायला मदत होते. सातपर्यंत आपला जो जाठराग्नी आहे शरीरामधला, त्याला पर्यावरणातला जो सूर्य आहे त्याची ताकद असते, सपोर्ट असतो. त्यामुळे पर्या सूर्य एकदा मावळायला लागला की आपला अग्नी जो आहे तो कमी होत असतो. त्यामुळे सातच्या नंतर भरपूर जेवणं आणि उशिरा जेवणं आणि जेवल्यानंतर भरपूर पाणी पिणं आणि जेवल्या जेवल्या पहुडणं किंवा लोळणं ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या करायच्या नसतात. ठीक आहे, तर महत्त्वाचं तुम्हाला मी उपाय सांगितलेला आहे संतर्पणोत्थ प्रमेहाचा. पुन्हा आपण भेटूयात एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद.